आ? अगं बया, झालं का तोंड खंगाळून?
आली होय गंगे तू?
चला घरात आता.
अगं तुला काही लाज लज्जा हाय का ग? कवा आली की चला घरात चला घरात चला घरात.
अव चहा प्यायला म्हणते मी.
हा चहा प्यायला चला.
थांबा थांबा थांबा, मी आशीर्वाद घेते, तुमच्या पाया पडू दे मला.
का ग काय झालं? माझ्या पाया?
होय.
गंगे तू पडू लागली? अगं सूर्य काय पश्चिमेला उगवला का काय?
अव ती म्हणत्यात ना, राती पाया पडावं सैतानाच्या आणि दिसा पाया पडावं देवा बामणाच्या.
हा आ खरंय खरंय, माझ्या पाया काऊन पडतेस ग पण?
हा. अव सर्गातून आलेला माणूस एक तर देव तरी असतो, नाही तर भूत तरी असतो.
हा हो हो
तुम्ही जर मला आशीर्वाद दिला तर तुम्ही देव, नाही तर भूत.
हा हा आणि मग बसा गाढव धूत.
ए
पण गंगे मला काय आशीर्वाद देता येत नाही ग, मी कोणालाच आशीर्वाद दिलेला नाहीये.
वय, आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली, मात्र मला मात्र तुम्ही मात्र आशीर्वाद मात्र द्या मात्र.
मातीर केलं त्या आशीर्वादाचं पार. असून दे असून दे, आयुष्यभर रणकी रहा.
तुमच्या तोंडात पडली माती तुमच्या, आयुष्यभर रडकी राहायला सांगता वय मला.
आ अगं मी तुला आधीच म्हणलं होतं मला आशीर्वाद देता येत नाही. मी कधी कोणाला आशीर्वाद दिला नाही. आशीर्वाद देता येत असता तर मी या गाढवा गा अयो हे काय गंगे?
वय
अयो हे काय?
गाढवाच आहेत
किती आहेत
तीन आहेत
मुळात आपले गाढव किती?
दोन. आ?
आणि मग तिसरं आलं कुठून? चमत्कार झाला कसा काय या दोघांनी एका रात्रीत?
हं?
पण हे दोघं तर काळे आहेत. अरे हे आलं कसं? का ह्यांचा लळा लागून हे थोडं आलं? हा चमत्कार झाला कसा गंगे?
धनी गाढवच आहे.
हा आ तुला काय अक्कल आले का? अगं गाढव जरी असलं तरी असं त्याच्या अंतर्भागात डोकून बघत जाऊन ये गंगे, एखाद्याला नाही आवडत.
<laughs> पर काही म्हणा धनी, मला हे गाढव लई आवडलं, लई चिकन हाय.
हा असं असं आहे ना?
वय वय
मग समजा जर मी घरात नसलो आणि ह्याचा मालक जर घरी आला तर तू काय त्याला नाही म्हणू नको,
वय वय कशाला
गाढव परत द्यायला.
असं म्हणा ना मग.
हा हा हाय ना?
पर काही म्हणा धनी, हे गाढव लई चिकन हाय. लग्नाआधी तुम्ही शेवया चिकण्यागत दिसायचे.
<laughs> असंच असतं गंगे, लग्नाआधी प्रत्येक माणूस चिकनाच असतो. लग्नानंतर त्याची उतरण सुरू होते. तो काळवांडतो, करापतो, चकना होतो, त्याच्या स्वप्नांचा चकना चूर होतो. चला घरात. काय उत्साही आहे बाई ही. चला घरात म्हणलं की पांदीला निघाल्यासारखी चला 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 का करीत असन बरं?
रम
अगं बेगी बेगी करा गं बायानो.
अगं इकडचं बी.
अरे समावशी रस्त्यातच भारे मांडून ठेवलेत. उरका पाटापाटा, रस्ता अडवलाय.
तिकडं राहिलं की नाही ते बी घे की.
रंभा माझी रंभा, इथं काय करायला लागलीस? गवताचा भारा सोडन चल आपल्या घरी. अग चल.
हा सावळा बघा काय करतोय त्यो.
मेल्या मुर्द्या, काय करतोयस?
आयो समिंद्रा मावशी, ए तुम्ही कशाला दात काढिता? उचला ते भारे.